नमस्कार मंडळी, मला खरं तर सांगायला खूप वाईट वाटतंय आणि कसं तरी होतंय की आपण जे आपलं किचन होतं ज्याच्यामध्ये तुम्ही रेसिपीज बघायचा, जे पारंपरिक किचन होतं ते आता तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यात शूट केलेल्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळणार नाही. तिथं मला रेसिपी शूटच करता येणार नाही. माझी इच्छा होती की पारंपरिक किचन असावं, तिथं मला रेसिपी शूट करायच्यात आणि एक मे दोन हजार तेवीसला आपण ते किचन तयार केलं. मला थोडीशी भीती वाटत होती त्यावेळी की तुम्हाला ते आवडेल का, कारण सगळं जुनं असणार आहे, मग तुम्हाला ते कसं वाटेल आणि तुम्ही ते बघाल का. पण खरं सांगते, तुम्हा सगळ्यांनी इतकं प्रचंड प्रेम दिलं त्या किचनला आणि आता त्याला दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ते आता त्या किचनमध्ये मला स्वयंपाक करता येणार नाही, तुम्हाला ते रोजच्या रोज बघता येणार नाही. आणि तुम्ही सगळेजण इतके कनेक्ट झाला होतात ना की एखादी मागची वस्तू मिसिंग असेल किंवा कुठेतरी वेगळीकडे ठेवली असेल तर लगेच कमेंट्स यायच्या, ताई तू आज हे ठेवलं नाहीस. इतकं बारीक लक्ष असायचं, इतकं तुम्ही त्याला आपलं समजून बघायचा आणि तिथं शूट केलेल्या रेसिपीज चा आनंद घ्यायचा. पण आता त्या किचनमध्ये आपल्याला काहीच करता येणार नाही. याचं कारण सांगते. तर आपण जेव्हा घर घेतो त्यावेळी काही दिवस छान वाटतं, पण बदल हा केलाच पाहिजे आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये दर एक दीड वर्षांनी काही ना काही बदल करतो आणि बदल हा व्हायलाच पाहिजे, तेव्हाच मग ती ऊर्जा येते ना काहीतरी नवीन करण्याची. तर आपण आता आपलं पारंपरिक किचन होतं त्याच्यामध्ये बराच बदल केलेला आहे आणि हे सगळं करत असताना मला तुम्ही सगळे डोळ्यासमोर दिसत होतात की ते तुम्हाला कसं आवडेल त्याच दृष्टीने मला ते तयार करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण असे काही बदल केलेले आहेत की ज्याच्यात पारंपरिकता कुठेच कमी झालेली नाही आहे, पण काही गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही ॲड केलेल्या आहेत, काही जुन्या गोष्टी तशाच ठेवलेल्या आहेत, काही छान सजावट केलेली आहे. तर I hope तुम्हाला ते किचन बघायला नक्कीच आवडणार आहे. आपण त्या किचनमध्ये जाऊयात. आणि हो, या किचनमध्ये तुम्हाला काही नवीन गोष्टी ॲड करायच्यात का किंवा काही अजून काही हवं आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ते किचन मा जेवढं माझं आहे ना तेवढंच तुमचंसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा हक्काने सांगा की तुम्हाला यामध्ये अजून काय ॲड करायला आवडेल. तर चला आपलं नवीन किचन कसं आहे ते बघूयात. तर मंडळी, हे आहे आपलं नवीन पण जुन्या पद्धतीचं पारंपरिक किचन. तर एकदा पटकन लुक बघून सांगा की कसं वाटतंय. तर बऱ्याच महिन्यांपासून डोक्यात होतं की काहीतरी बदल करायचा आहे, बदल करायचा आहे.
पण कळत नव्हतं की काय करू, कसं करू, कारण खूप काम होतं, त्यामुळे असं विचार करायला वेळ नव्हता. शेवटी ठरवलं की सरळ जिने हे किचन तयार केलं ना आपलं आधीचं, तिच्यावरच ही जबाबदारी सोपवून टाकूया, कारण माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. मागच्या वेळीसुद्धा तिने तयार केलेलं किचन तुम्हाला प्रचंड आवडलं होतं आणि यावेळी मी पूर्ण जबाबदारी तिच्यावर सोपवून दिली आणि तिला सांगितलं की मला असं असं हवं आहे आणि मी माझ्या कामाला लागले. तर तुम्हालाही माहिती आहे मागच्या वेळचं किचन पूनमने तयार केलं होतं. माझ्यापेक्षा जास्त ती तुम्हाला सांगू शकेल की हे किचन तयार करत असताना काय थॉट प्रोसेस होती. तर पूनम ये. <laughs> हाय.
हॅलो. सर्वात प्रथम सरिताज किचनच्या सर्व प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार. तर कसं वाटतंय आपलं नवीन किचन? <laughs>
<laughs> मला तरी आवडलंय. <laughs>
तुला आवडणं महत्त्वाचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुझ्या प्रेक्षकांना.
बरोबर बरोबर हो.
तर आपल्या मागच्या किचनला तर कमेंट्सवरनं कळत होतं की त्यांना जो पारंपरिक सेटअप आहे तो खूप आवडलं होतं ते आपलं किचन.
हम्म. हम्म.
तर आता हे कसं वाटतंय ते आम्हाला नक्की सांगा. तर आता यामध्ये काय झालं की ताई म्हणत होती आपण थोडंसं चेंज करूया याच्यामध्ये, तर तिला बेसिकली कलर चेंज करायचा होता.
हम्म हम्म.
तर कलरमध्ये तरी ती म्हणत होती की आपल्याला पारंपरिक टचच पाहिजे.
हम्म.
तर मग मागचा आपला जो होता तो गेरू म्हणजे लाल मातीचा होता.
गेरूचा होता, बरोबर. हम्म हम्म.
सो आत्ता आम्ही असं केलं आहे की शेणाने सारवलेली गावाकडच्या आपल्या ज भिंती असतात ना, सो माती आणि शेण असं तो जो कलर येईल ना तो कलर आम्ही हा थोडा कस्टमाइज करून घेतला आहे आणि तो दिला आहे.
हम्म.
त्याचा तो तुम्हाला आता तो लुक कळेल की जे गावाकडच्या आपल्या ज्या भिंती असायच्या तर तसा थोडासा लुक आलाय.
हम्म.
तो आलाय का हे आम्हाला सांगा नक्की.
येस. आणि हो, आपण दोन वर्ष झालं ते किचन केलं होतं, पण आपण छोट्या छोट्या बारीक डिटेल्स दिला नव्हता. तर मला वाटतं पूनम तुम्हाला जास्त छान डिटेल्स देऊ शकेल. <laughs>
बरं थांब थांब, मी एक मिनिटातच आले.
आता ही कुठं गेली?
हे काय आहे?
गणपती ऑलरेडी आहे आपल्याकडे.
काहीतरी सरप्राईज आहे तुझ्यासाठी हे.
वाव, मला आवडतात सरप्राईजेस.
<laughs> आता याच्या मागची हे ओपन करण्याच्या आधी मी तुला सांगते की मागचा जेव्हा सेटअप करायचा होता तेव्हा तू तू मला विचारलं होतं की आपल्या किचनमध्ये चूल ठेवू शकतो का?
मला काही कळत नाहीये मागून. हम्म. मला चूल लावायची होती पण इथे शक्य नाहीये.
<laughs> बरोबर. मग ती इच्छा तुझी या सेटअपमध्ये पूर्ण झाली, म्हणजे या किचनमध्ये तुझी ती इच्छा पूर्ण झाली आहे.
ह्याच्याकडे बघून मला चूल वाटत नाहीये.
करूया का मग ओपन?
हम्म. तू म्हणायच्या आधीच मी उघडायला लागले.
<laughs> थांबा.
वाव, काय सुंदर आहे हे, मस्त. Thank you, thank you very much, thank you.
Yes. So इथे
खूप मस्त. ॲक्च्युली हे मला तिने आत्तापर्यंत दाखवलेलं नव्हतं, सो हे मला प्रचंड आवडलंय.
हा सरप्राईज होता तुझ्यासाठी. आणि हो, नाही नाही, हे बनवलंय, हे बनवलंय अख्खा, हा खास तुझ्या किचनसाठीचा सेटअप आहे.
हे तू केलंयस का? मिळालंय तुला कुठं आणलंयस तू? Wow, thank you, thank you very much. मी मागच्या वर्षी म्हणजे जेव्हा आपलं ते किचन तयार होणार होतं त्यावेळी सांगितलं होतं की मला ना चूल कुठेतरी हवी आहे. खरं तर इथं शक्य नाही आहे, कारण शूट करताना चुलीवर स्वयंपाक करणं म्हणजे काय म्हणतात त्याला, अवघडातली अवघड गोष्ट आहे जे जेव्हा आपण बंद रूममध्ये शूट करत असतो तेव्हा. आणि कशी का होईना पण चूल ॲड झाली.
बरोबर, म्हणजे तुझी ती इच्छा पूर्ण झाली असं मला वाटतं.
येस, तर हे तुम्हाला जवळून पण दाखवणार आहे मी. <laughs> मला तरी छान आहे, खूपच सुंदर आहे. नाईस.
सो याला आपण जागा करूया.
येस, तू ठरवली आहेस का?
ओके, हो.
मी काहीच ठरवत नाही हा, मी सांगते आणि मग पूनम म्हणते हां इथे करू. <laughs>
सो याची जागा इथे.
हम्म. वा, मस्त. आता ना ते म्हणतो ना आपण चार छान लग गए, <laughs> तसं काहीसं आहे हे. कारण बऱ्याच गोष्टी आम्ही ॲड केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा कलर पण आता ॲड झाला याच्यामध्ये, हो ना?
हम्म, हम्म.
छान, खूपच मस्त. चला आता आपण बघूयात का एक एक गोष्टी छोट्या छोट्या दाखवूयात की भातुकली बघायची आहे सगळ्यांना, ते सूप बघायचं आहे, अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या खूप कमेंट येतात की आम्हाला जवळून दाखवा, तर आपण बघूयात.
चालेल, बघ.
तर या भिंतीला आम्ही मुद्दामहून असा शेणाचा शेणाने सारवलेल्या भिंत कशी असते त्याचा रंग देण्याचा प्रयत्न केला आहे. आधी गेरूचा होता, आता असा रंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर तो सुरुवात करूयात आपल्या गणपती बाप्पांपासून. तर आधी आम्ही साध्या पाटावर गणपती बाप्पांना ठेवलं होतं, आता आम्ही छान असं आसन तयार करून घेतलं आहे. तर थोडंसं उंच केलं आहे आणि त्याच्यानंतर मागे अशी छान कमान करून घेतलेली आहे, म्हणजे याला देवळी पण म्हणू शकतो. आतमध्ये छान पैठणीचा तो पीस लावला आहे. रंग मुद्दामहून असा गुलाबी घेतलेला आहे, कारण तो या रंगावर, आपल्या स्टुडिओच्या रंगावर उठून दिसावा म्हणून. साधं सोपं केलेलं आहे, पण मला हे खूप खूप आवडलं. त्यानंतर सगळ्यात जास्त विचार विचारली जाणारी वस्तू म्हणजे आपलं हे तयार केलेलं सूप. सूप तुम्ही बघा, अगदी छोटूसं सूप आहे, त्याला असं छान आम्ही पहिल्यांदा पॉलिश करून घेतलं. खरं तर मी केलेलं नाही, हे पूनमने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे मसाले लावलेले आहेत, कारण आपण स्वयंपाकघरात लावतोय ना म्हणून सगळे मसाले लावले. त्यानंतर छोटी छोटी पोती तयार करून त्यामध्ये आम्ही काही डाळी आणि कडधान्य भरून ठेवलेली आहेत, त्यालासुद्धा आम्ही छान असं पॉलिश केलं आहे जेणेकरून त्याच्यावर धूळ साठू नये. आणि असं हे छान क्यूटसं सूप तयार झालं आहे. तुम्ही पूनमला डी एम करू शकता याच्या माहितीकरता. दुसरं म्हणजे ही छोटीशी दगडाची भातुकली, छोटे छोटे दगडाचा पाटा वरवंटा आहे, त्यानंतर जातं आहे छोटूसं, छोटासा खलबत्तासुद्धा आहे. त्यानंतर हा माझा पितळी खलबत्ता जो आम्ही खरं तर प्रत्येक गोष्ट कुटण्यासाठी वापरतो खऱ्याखुऱ्या याच्यामध्ये.
त्यानंतर ही आपली मांडणी, ज्याच्यामध्ये आम्ही सगळी पितळी भांडी ठेवलेली आहेत. खरं तर हे जे डबे तुम्हाला दिसतात हे अगदी आम्ही दर दोन तीन महिन्यांनी घासून साफ करतो आणि याच्यामध्ये आम्ही सामानसुद्धा ठेवतो, लागेल तसं ते वापरतो. त्यानंतर ही किटली आहे छोटीशी, लाडूचा डबा आहे. त्यानंतर असे छान जेवढे जेवढे सगळे भांडी आहेत ना, ही सगळी आम्ही जुनी आणलेली आहेत बरं का, यातलं एकही भांडं नवीन नाही, एक दोन सोडली तर सगळी भांडी जुनी आहेत. आणि त्यानंतर ही सगळी पातेली, लंगडी असतील, कढया आहेत आणि या वस्तू तर तुम्ही रोज मी स्वयंपाक करताना बघताच. त्यानंतर हे कांदा आणि लसूण मात्र हे खोटं लावलं आहे, कारण हे जर खरं लावलं तर ते लगेच खराब होईल म्हणून आम्ही हे खोटं लावलं आहे, इतक्या वर्षांपासून आहे. छोटीशी आम्ही टोपली लावलेली इथे. त्यानंतर हा सेक्शन तुम्ही जर बघाल तर इथे आम्ही छान छोट्या छोट्या बरण्या ठेवल्यात रोजच्या वापरातले मसाले. आणि त्यानंतर हे चहा साखरेचे छोटे छोटे पितळी डबे, ज्याच्यात आम्ही ॲक्च्युली चहा साखर ठेवली आणि आम्हाला त्याचा वापर पण खूप चांगल्या पद्धतीने होतो. आता सगळ्यात शेवटी इथे आपण बघितलं तर ही भातुकली, जी तुम्हा सगळ्यांना खूप आवडते, पितळी भातुकली. तर ही मनस्वीची भातुकली आहे, तिच्या आजीने तिला गिफ्ट केली होती. पण काय झालं, त्यातल्या काही ज्या वस्तू आहेत ना त्याच्यामध्ये त्या अशा कापणाऱ्या आहेत, म्हणून मग तिला आम्ही दिलं नव्हतं सुरुवातीला, पण त्याचा वापर व्हावा म्हणून तिथं मी इकडे घेऊन आले आणि तुम्हा सगळ्यांना ती इतकी आवडली. याच्यामध्ये तुम्ही बघाल ना तर याच्यामध्ये आपल्या मुलीला रुखवतात जो संसार दिला जातो ना तो सगळा आहे. मग मिक्सरपासून बंब असेल पाणी गरम करण्याचा, डबे आहेत, बादली आहे, त्यानंतर छोट्या छोट्या ताटल्या, उलथानं, गॅस शेगडी आहे, बरंच काय काय आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूनमने हे खास माझ्यासाठी तयार केलेली मातीची भातुकली, त्याच्यामध्ये चूल आहे छोटीशी, त्याच्यानंतर उतरणं लावलेली आहे, दोन असे मडके एकावर एक ठेवून, त्यानंतर जातं आहे, सूप आहे, पाटा वरवंटा आहे, त्यानंतर छान अशी छोटी छोटी भांडी तयार केलेली आहेत. आणि तिने खरं तर सगळ्या भांड्यांना स्वतः छान रंग करून, पॉलिश करून त्याच्यावर एकदम बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे, जे करायला सोपं दिसतंय पण खूप अवघड आहे. तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. बऱ्याच कमेंट्स यायच्या, इथे सूप कसं केलं आहे ते आम्हाला दाखवा. तुम्हाला एक अंदाज येईलच बघून, कारण एका व्हिडिओमध्ये सूप कसं तयार केलं हे एक्सप्लेन नाही करता येणार आहे. तर ते सूप कसं तयार झालं. त्यानंतर गणपती खूप असा सुना सुना वाटायचा, तर मग मी पूनमला म्हटलं की काहीतरी कर. सो तिने ती छान अशी देवळी तयार केली, त्यात अजून एक रंग ॲड झाला आहे, त्यामुळे त्याला एक असं ना ते छान दिसतंय आपल्या.
बरोबर, म्हणजे आपण कलर कॉम्बिनेशन्स ॲड केले.
बरोबर, हो. आणि अजून एक गोष्ट ॲड झाली आहे, मातीची भातुकली, जी पूनमनी दोन वर्षापूर्वीचं लक्षात ठेवून मला तयार करून दिली आणि ती मला प्रचंड आवडली. आता आधी मला ती छोटी भातुकली आवडायची, गणपती आवडायचा, ते सूप तर मला खूपच आवडायचं आणि ते तर मी हट्टाने हिला सांगितलं होतं मला तसं करून हवं आहे म्हणून, आणि तिने ते केलं बरं का. आणि तिने काय केलं की मला ते आवडतंच म्हणून मग दोन वर्षांनी परत मी पूनमलाच आवाज दिला की हा आता मला तुझी मदत हवी आहे म्हणून.
आणि तुझं जेवढं हे किचन आहे तेवढंच हक्कानी तुझ्या प्रेक्षकांचं किचन आहे.
हो हो
त्यामुळे तुम्हाला जर या किचनमध्ये कुठली एखादी वस्तू ॲड करायची असेल तर ते आम्हाला नक्की खाली कमेंट करून सांगा, आम्ही ते नक्की ॲड करण्याचा प्रयत्न करू.
येस येस हो. आणि एखादी गोष्ट जर अशी विकत मिळत नसली ना तर पूनम काहीतरी काहीतरी करून ती घरी तयार करते आणि आणून देते. कारण मला मागच्या वेळी मी तिला म्हणलं होतं मला चूल हवी आहे, तर तिने त्या सगळ्या वस्तू आणल्या आणि आपण फक्त मला वाटलं ती ठेवेल असं कुठेतरी, पण तिने ते इतकं छान तयार करून दिलंय. Thank you very much, thank you.
Thank you so much, तू मला परत हा चान्स दिला आहे तुझं किचन डेकोरेट करण्यासाठी.
<laughs>
So thank you, thank you.
आणि मला माहिती आहे आधीचं किचन तुम्ही खूप खूप त्याला अटॅच झाला होता, कनेक्ट झाला होता. मी सुद्धा तितकीच अटॅच झाली आहे. ज्यावेळी हा रंग बदलला त्यावेळी हा कसा आहे हे सांगण्यापेक्षा ना आधीचा रंग आठवून माझ्या डोळ्यात लिटरली पाणी आले होतं. पण आता हे तयार झालंय, आपण याचंसुद्धा तितकंच आनंदाने स्वागत करूयात. तरीही तुम्हाला काही वेगळं याच्यात ॲडिशन करायचं तर हक्काने मला सांगा की ताई याच्यामध्ये हे ॲड करच म्हणून. सो आम्ही ते करण्याचा जरूर प्रयत्न करू.
Yes, नक्की.
तर I hope आपलं हे नवीन किचन तुम्हाला आवडलं असेल. उद्यापासून याच किचनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळतील, शिकायला मिळतील. काही जुन्या पण असतील जुन्या स्टुडिओजमधल्या, कारण आपण बँक तयार करून ठेवतो ना, त्यामुळे तुम्हाला कधी जुन्या स्टुडिओची आठवण आली तर हक्काने जुने व्हिडिओज जाऊन बघा. तर I hope हे वेगळ्या रूपातलं स्वयंपाकघर तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. ग्रेटफुल आर्ट बाय पूनमसाठी तिचा चॅनल आहे ग्रेटफुल आर्ट बाय पूनम. तुम्ही त्याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या अशा क्राफ्टच्या व्हिडिओज बघू शकतात, बरोबर? म्हणजे तुम्हाला एक येस आयडियाज बघू शकता.
किंवा होम डेकोरच्या तुम्ही अशा आयडियाज बघू शकता, मी तिथे
तुम्हाला जर घरात काही छान डेकोरेशन करायचं तर ती कमाल करते. तिचे रील्स पण बघा. अगदी तुम्हाला यूट्यूबवर नाही ना, इंस्टाग्रामवर सुद्धा grateful art by Poonam असं पेज आहे, त्याच्यावरून बघा.
art by Poonam.
आणि हो, आपल्या या किचनमध्ये आता उद्यापासून तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळणार आहेत. पण आपली पहिली रेसिपी आहे ती एका खास व्यक्तीकडून शूट होणार आहे. कारण आपण जेव्हा नव्याची सुरुवात करतो तेव्हा मोठ्यांच्या आशीर्वादाने करतो, तेव्हा एक अंदाज बांधा की कोण असू शकेल ती व्यक्ती की जिच्या हातून आपण पहिली रेसिपी इथे करणार आहोत. तर ते सुद्धा ओळखा, कमेंटमध्ये सांगा. त्यामुळं उद्याचा एपिसोड अजिबात चुकवू नका. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.